महाराष्ट्र न्यूज चोवीस लाईव्ह च्या वतीने पत्रकार मेळावा संपन्न. आयोजक महाराष्ट्र न्यूज चोवीस लाईव्ह, संपादक विनोद कुमार सर तसेच सहसंपादिका मोनाली मॅडम. महाराष्ट्र न्यूज चोवीस लाईव्ह आणि युवा प्रेरणा मराठी वृत्तपत्राच्या वतीने दिनांक पंधरा डिसेंबर चोवीस रविवार एक दिवसीय पत्रकार मेळावा ग्रामनाथ भवन, कारंजा लाड संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये पत्रकारांनी पत्रकारिता कशी करावी प्रमुख मार्गदर्शन करण्यात आले. अर्थासत पत्रकारांकरिता कार्यशाळा घेण्यात आली. कार्यशाळेचे प्रमुख मार्गदर्शक सौ मोनाली मॅडम तसेच विनोद कुमार सर यांनी केले. प्रमुख अतिथीमध्ये ज्येष्ठ पत्रकार संपादक रामेश्वर खरात तथा समाज क्रांती आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष हंसराज शिंदे उपस्थित होते. कार्यक्रम हा यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमांमध्ये उपस्थिती आंबेडकर वाईस मीडिया फोरमचे माननीय देवचंद समदूर, पंडित परघोरमोर सर, विदर्भ महादेव धवसे, रामेश्वर खरात तसेच महाराष्ट्र न्यूज चोवीस लाईव्हचे प्रतिनिधी विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ, अब्दुल जुबेर, सुनील अवताडे, फिरोज जट्टावाले, शशिकांत गायकवाड, प्रवीण राठोड आधी पत्रकार मयूर राऊत, संदीप कांबळे, राजेश वानखडे, धवसे यांचे सुपुत्र निलेश आणि सूरज धवसे आदीसह हा कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भागवत यांनी केले. सदर कार्यक्रम हा भोजन ग्रहण करून संपन्न झाला. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four aapki awaz.